मराठा हे गणित अधिक सक्षम ठरतं की मराठा प्लस मुस्लिम प्लस दलित हे गणित अधिक सक्षम ठरतं? साहजिकच कोणताही राजकारणी मराठा प्लस मुस्लिम प्लस दलित हे कॉम्बिनेशन अधिक ताकदीचं असल्याचं सांगू शकतो. आता हे कॉम्बिनेशन करण्याची ताकद होती ज्योती मेटेंकडे, पण राष्ट्रवादीच्या पवार गटानं तिकीट दिलं बजरंग बाप्पा सोनवणे यांना. त्यामुळंच ज्योती मेटे नाराज होऊन वंचितकडून उभं राहतील असं बोललं जात आहे. ज्योती मेटे वंचितकडून उमेदवार असतील तर बीड लोकसभा तिरंगी होईल. वंचितची उमेदवारी म्हणजे मुस्लिम प्लस दलित मतांची जोड. अशा वेळी ज्योती मेटेंचं पारडं जड जाईल. इतकं जड की तिरंगी लढतीत त्या स्पर्धेत येतील आणि एकतर्फी लढाईत असणाऱ्या पंकजा मुंडेंच्या विजयाचं गणित लावणं अवघड होईल. पण खरंच असं होईल का? वंचित प्लस ज्योती मेटेंचं कॉम्बिनेशन झालंच तर ते कोणाच्या पराभवाचं कारण ठरेल? या कॉम्बिनेशनमधून ज्योती मेटेंच्या विजयाची शक्यता वाढेल का? समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Jyoti Mete आणि वंचित हे कॉम्बिनेशन समजून घेण्यासाठी बीडच्या राजकारणातल्या मतांच्या आकडेवारीवर नजर टाकूया. बीड लोकसभेत एकूण वीस लाख एकोणऐंशी हजार मतदार असल्याचं सांगण्यात येतं. गतवर्षी यापैकी एकूण तेरा लाख त्रेपन्न हजार मतदान झालं होतं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत भाजपच्या प्रीतम मुंडेंना सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार तर राष्ट्रवादीच्या बजरंग बाप्पा सोनवणे यांना पाच लाख नऊ हजार मतं मिळाली होती. आता या मतदारसंघात असलेल्या जातींच्या आकडेवारीवर एक नजर टाकूया. बीड लोकसभेत मुस्लिम मतदारांची एकूण संख्या दोन लाख तीस हजार आहे, तर दलित अर्थात एस सी प्रवर्गातील मतदारांची संख्या दोन लाख ऐंशी हजार आहे. मुस्लिम आणि दलित या दोन्ही मतदारांची बीड लोकसभेतील एकूण संख्या ही पाच लाख दहा हजार इतकी आहे. साहजिकच मतांचं ध्रुवीकरण झालं तर अडीच ते तीन लाख मतांची बेरीज मुस्लिम आणि दलित एकत्रित आल्यास होऊ शकते. आता गत लोकसभेत वंचित एम I am युतीचा प्रयोग झाला होता. त्यावेळी बीड लोकसभेतून वंचितचे विष्णू जाधव हे कैकाडी समाजाचे उमेदवार उभे होते. अशावेळी त्यांना एकूण एक्क्याण्णव हजार मतं मिळाली होती. Micro O B C plus Dalit plus मुस्लिम अशी मागील काळात वंचितला नव्वद हजार मतं बीड लोकसभेत मिळालेली आहेत. आता हीच आकडेवारी प्रमाण ठेवून आपण काही समीकरणांचा अंदाज लावू शकतो. गत टर्मचं मायक्रो ओबीसी, मुस्लिम, दलित या कॉम्बिनेशनमुळं मुस्लिम दलित कनेक्शन पक्क होतं, पण मराठा मतांचं ध्रुवीकरण बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या बाजूनं झालं होतं. आता मात्र मराठा, दलित, मुस्लिम या तिन्ही वर्गाचं एकत्रित कॉम्बिनेशन ज्योती मेटेंच्या उमेदवारीमुळे घडू शकतं. नेमकं कसं, तर त्याची दोन कारणं आहेत. कारण क्रमांक एक, मेटेंचा मराठा मतदारांवर असणारा होल्ड. दोन हजार चौदा साली vinayak mete यांनी बीड विधानसभा लढवली होती, तेव्हा त्यांचा पराभव जयदत्त क्षीरसागर यांनी केला होता. भाजपकडून लढणाऱ्या विनायक मेटेंना तेव्हा एकाहत्तर हजार मतं मिळाली होती, तर राष्ट्रवादीच्या जयदत्त क्षीरसागर यांना सत्याहत्तर हजार मतं मिळाली होती. या निवडणुकीत देखील बीड विधानसभेतून मराठा मतदार विनायक मेटेंच्या मागे उभा राहिल्याचं बोललं जातं. मात्र त्याचवेळी ओबीसी, दलित, मुस्लिम अशा मतांची सांगड घालण्यात जयदत्त क्षीरसागर यांना यश आलं होतं. अनेक काळ विधान परिषदेवर आमदार असणाऱ्या विनायक मेटेंना मानणारा मराठवाड्यात एक स्वतंत्र समूह आहे. मराठा आरक्षणाची मागणी, शिवसंग्राम ही संघटना यामुळे बीड शहरापुरतंच विनायक मेटेंचं नेतृत्व निर्माण न होता ते मराठवाड्याच्या अन्य भागात देखील निर्माण झालं.
दोन हजार बावीसच्या ऑगस्ट महिन्यात विनायक मेटेंचं निधन झालंय. त्यानंतर त्यांच्या पत्नी ज्योती मेटेंकडे संघटनेची सूत्र आली आहेत. आता या नंतरच्या काळातच जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या मागणीनं वेग पकडला. सप्टेंबर दोन हजार तेवीस नंतर जरांगे पाटलांच्या स्वरूपात मराठा समाज एकत्रित होऊ लागला. अशावेळी मराठा आरक्षणाबाबतीत आजवर लढा देत असणारे विनोद पाटील, संभाजीराजे छत्रपती यांच्यासारखे नेते व मराठा मोर्चाचे स्थानिक नेते आपोआप साईडलाईन झाले. आजवर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला यश मिळू शकलं नाही, याचं कारण कुठेतरी हेच पारंपरिक नेते आपली मागणी आक्रमकपणे मांडू शकले नाहीत असं मत कुठेतरी जरांगे पाटलांच्या आंदोलनात सहभागी असलेल्या नेत्यांचं देखील होत होतं. मात्र हाच असंतोष विनायक मेटेंच्या बाबतीत झाला नाही. विनायक मेटेंच्या पश्चात सुरू झालेलं आंदोलन, विनायक मेटेंची नसणारी उपस्थिती या गोष्टीमुळं विनायक मेटे असते तर हे चित्र निर्माण झालं नसतं. दुसरीकडे जरांगे पाटलांनी देखील आपल्या आंदोलनादरम्यान विनायक मेटेंचा वारंवार उल्लेख केला. पर्यायानं जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं अन्य मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या नेत्यांचं जे राजकीय नुकसान झालं ते विनायक मेटेंच्या बाबतीत झालं नाही. या उलट कुठेतरी सहानुभूतीच विनायक मेटेंच्या नावाभोवती गोळा झाली. आता या गोष्टीचं राजकीय महत्त्व म्हणजे जरांगे पाटील आणि विनायक मेटे हे डिस्कनेक्ट न होता एकत्र जोडले गेले. भावनिक पातळीवरचं हे नातं दोन्हीकडच्या समर्थकांमध्ये तयार झालं. आता पाहूया कारण क्रमांक दोन, दलित मराठा एकत्रीकरणाचं राजकारण. मराठा विद्यापीठाच्या नामांतराचा सर्वाधिक प्रभाव पडला तो मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये. त्यामुळे झालेला राजकीय परिणाम म्हणजे या भागात मराठा आणि दलित राजकारणात उभी भिंत तयार झाली. त्यामुळे पर्यायानं मराठा दलित राजकारणाची एकत्रित मोठ आजवर कोणत्याच राजकारण्यांना तितक्या आक्रमकपणे बांधता आली नाही. प्रकाश आंबेडकरांनी मात्र जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या मागणीपासूनच हीच भिंत तोडण्याचं काम केलं. जरांगे पाटलांनी लायकी नसणाऱ्यांच्या हाताखाली काम करायचं का असं स्टेटमेंट केलं होतं. अशा वेळी देखील प्रकाश आंबेडकरांनी कडवट प्रतिक्रिया देण्याचं टाळलं. याउलट जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या भूमिकेला समर्थन देत राहिले. यामुळं घडलेला सर्वात मोठा बदल म्हणजे मराठा आरक्षणाची भूमिका नैतिक आहे हे नरेटिव्ह तयार झालं. दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांनी छत्रपती घराण्यातील शाहू महाराजांना देखील समर्थन दिलंय. आज अकोल्यातून काँग्रेसनं प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात उमेदवार दिला असला तरी शाहू महाराजांच्या विरोधात अर्थात छत्रपती घराण्याच्या विरोधात वंचितनं उमेदवार उभा केलेला नाहीये. प्रकाश आंबेडकरांचं हे राजकारण आजवर वेगवेगळ्या मार्गांवर असणाऱ्या दलित व मराठा राजकारणाचं एकत्रीकरण करणारं ठरत होतं. आता या दोन कारणांमधून आपल्याला काय लक्षात येऊ शकतं तर एकीकडे जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे निर्माण झालेलं मराठा समाजाचं ध्रुवीकरण बजरंग सोनवणे यांच्यापेक्षा विनायक मेटेंच्या पत्नी ज्योती मेटे यांच्या मागे उभं राहू शकतं. त्यासोबतच दलित मतांचं बळ देखील प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेमुळे मराठा उमेदवारामागे जोडलं जाऊ शकतं. राहतो मुद्दा तो मुस्लिम मतांचा. गेल्या वर्षी तालुक्याच्या ठिकठिकाणी हिंदू जन आक्रोश मोर्चे होत होते. या मोर्चाच्या माध्यमातून हिंदू या आयडेंटिटी खाली सर्व जातसमूह एकवटले होते. मात्र कर्नाटक व कसबा पॅटर्न नंतर हिंदू जन आक्रोश मोर्चे एकाएकी थांबले. त्यानंतर उभा राहिलेल्या जरांगे पाटलांच्या आंदोलनात मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज धावून आला. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासोबतच मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा देखील अधोरेखित केला. त्यामुळे साहजिकच गावगाड्यातील मुस्लिम देखील मराठा आंदोलनासोबत कनेक्ट झाला. मराठा प्लस दलित प्लस मुस्लिम या राजकारणाची सुरुवात या राजकीय घडामोडीमधूनच झाली.
आता आकडेवारीतून पाहायचं झालं तर सर्वसाधारणपणे सहा लाख मराठा मतदार, दोन लाख तीस हजार मुस्लिम मतदार आणि दोन लाख ऐंशी हजार दलित मतदार असं एकूण अकरा लाख मतांचं ध्रुवीकरण वंचित आणि ज्योती मेटे यांना पूरक ठरतं. साहजिकच निवडणुकीच्या मैदानात एक अधिक एक दोन होत नाही, तसंच ते अकराच्या अकरा लाख एकतर्फी होत नाही आणि यातलं संपूर्ण मतदान देखील होत नाही. तरीही आजच्या तिरंगी सामन्यात राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे, भाजपच्या पंकजा मुंडे यांना तिसरा पर्याय म्हणून ज्योती मेटे वंचितकडून उभा राहत असतील तर हा सामना अधिकच कठीण होऊ शकतो हे नक्की आहे. तुम्हाला काय वाटतं, या तिरंगी सामन्यात कोण बाजी मारेल? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.